नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी आंतरवाली सराटीमध्ये जाऊन मनोज jarange patil यांची भेट घेतली. यावेळी राज्याच्या राजकारणात मोठं राजकीय उथलापाथल होण्याची दाट शक्यता मानली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार पृथ्वीराज चव्हाण आणि मनोज jarange patil यांच्यात आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा झाल्याची माहिती समोर आली. तर पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळात मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणासंदर्भात देखील या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली असल्याची माहिती समोर आली. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय घडामोडींना चांगलेच वेग आले होते. नेते मंडळीच्या गाठीभेटी झाल्या. राज्यात सुरू असलेल्या मराठा आंदोलनाचा सर्वाधिक फायदा हा महाविकास आघाडीला झाला आहे, असं देखील त्यांनी म्हणाले. त्यातच आता पुन्हा विधानसभा निवडणुकीत देखील मराठा आंदोलकांचा फायदा महाविकास आघाडीला होणार अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यातच आता पृथ्वीराज चव्हाण आणि मनोज jarange patil यांच्या भेटीने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. तर मित्रांनो, राजकीय वर्तुळात उलटा उथलापाथल होण्याची चर्चेला उधाण आलं आहे. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.